बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांवर अन्याय झालाय. चुकीच्या सर्वेक्षणामुळे अनेक शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिले. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. मे महिन्यातील अवकाळी पावसानं बुलढाण्यातील मेहकर तालुक्यातील सोनोशी शिवारात शेकडो शेतकऱ्यांच्या उन्हाळी मूग पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. मात्र प्रशासनाकडून चुकीचं पंचनामे केल्यामुळं आणि शेतकऱ्यांची नावच वगळण्यात आली आणि ते नुकसान भरपाईपासून वंचित राहिले. त्यामुळं नाराज शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी किरण पाटील यांची भेट घेऊन योग्य नुकसान भरपाईची मागणी केली आणि जबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमचा मूग पाणी खालून गेलंय, पण आमचं नाव पंचनाम्यात नाही. आम्ही नुकसान भरपाईपासून वंचित आहोत. योग्य न्याय मिळावा हीच मागणी आहे. तर बुलढाण्यातील या शेतकऱ्यांच्या मागणीचा जिल्हा प्रशासन काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
साहेब, मी समाधान रतन शिंगाडे, राहणार गोगाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. साहेब, माझी जमीन सोनाटी शिवारात येते. सोनाटी हे बुलढाणा जिल्ह्यात येत असून आम्ही मूंग पेरले होते साहेब उन्हाळी. बरेचसे कास्तकार आमच्या गावचे 30-35 कास्तकार येतात, सोनाटीचे होते त्याच्यात काही. परंतु साहेब, मुंगाचं अतोनात नुकसान झालं. पाणी आल्यामुळं मूंग सारे सडून गेले साहेब. आमच्या मुंगाचा सर्वे पांडेवानं काही केला नाही आणि आमचे नावं घेतले नाही. सारे बोगस लाभार्थी घेतले साहेब त्याच्यात. ज्या लोकांनी ॲक्च्युअल मुंगच नाही पेरला असे लोक त्याच्यात घेतले आणि त्या लोकांच्या नावानं लाभ मिळायला लागला साहेब आणि आम्ही वंचित राहायला लागलो साहेब.
एकूण किती शेतकरी होते त्याच्यात?
एकूण 30-35 शेतकरी होते साहेब आमचे गोगावचे आणि सोनाटीचे बी 20-25 शेतकरी आहेत साहेब. हे लोक बाद आहेत साहेब, त्याच्यात नावच नाही यांचं.
किती शेतकऱ्याची नावं टाकण्यात आली होती यामध्ये?
त्याच्यात 160 शेतकरी आहेत साहेब पूर्ण त्याच्यात. हा, 116 शेतकरी आहेत साहेब पूर्ण याच्यात. त्याच्यात 50% बोगस लाभार्थी आहेत साहेब आणि ओरिजिनल लाभार्थी मागं ठेवले साहेब.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे साहेब, डबल सर्वे करण्यात यावा आणि दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. ते पटवारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील, यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला न्याय भेटावा साहेब.